नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब यांच्या आदेशानुसार 70 फूट रोडवर बसलेल्या भाजी विक्रेते तेथे न बसता चिप्पा मंडई येथे भाजी विक्री करावे, अन्यथा 70 फूट रोडवर भाजी विक्री करताना आढळल्यास त्यांची भाजी जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
नगरपालिकेचे मान्य आयुक्त यांच्या आदेशानुसार 70 फूट रोडवर बसलेले भाजी विक्रेत्यावर कारवाई करून नियोजित मंडई चिप्पा मार्केट येथे बसवण्यास आदेश दिले आहेत. भाजी विक्रेत्यांना कळविण्यात येते की नियोजित मंडई चिप्पा मार्केट येथे बसावे, अन्यथा 70 फूट रोडवर भाजी विक्री करताना आढळल्यास विक्री करता आणलेले भाजी जप्त करून विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.